आज हवामान तज्ज्ञ पंजाब डख साहेबांनी सेलू तालुक्यातील दुधना धरणावरून शेतकऱ्यांना विशेष माहिती दिलेली आहे. सततच्या पावसामुळे शेतकरी त्रस्त झालाय, तर सूर्यदर्शन कोणत्या तारखेला होईल व हा पाऊस आणखी किती दिवस राहील याबद्दल सविस्तर अशी माहिती व्हिडिओच्या माध्यमातून डख साहेबांनी दिलेली आहे. ही माहिती जाणून घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जवळपास एक आठवड्यापासून ठिकठिकाणी अवकाळी पाऊस होतच आहे, तर काही शेतकऱ्यांच्या शेतामधील कामं बाकी आहेत. अशा शेतकऱ्यांना वाटत आहे की सततचा पाऊस असल्यामुळं आपल्या शेतामधील कामं केव्हा होतील, पण अशातच डख साहेबांनी शेतकऱ्यांनी साठी दिलासादायक बातमी दिलेली आहे. शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आणखी 5 दिवस जसे की 25, 26, 27, 28, 29 आणि 30 मे पर्यंत राज्यात ठिकठिकाणी अवकाळी पाऊस असणार आहे. काही ठिकाणी रिमझिम तर काही ठिकाणी अवकाळी तर काही ठिकाणी नदे नाले वाहतील अशी माहिती देखील त्यांनी त्यांचा अंदाज व्यक्त करत असताना शेतकऱ्यांना दिली आहे. हवामान तज्ज्ञ डख साहेबांचा अंदाज तंतोतंत खरा ठरतोय, त्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या नवीन अंदाज जाणून घेण्याची उत्सुकता लागलेली आहे. अशातच डख साहेबांनी शेतकऱ्यांना नवीन माहिती दिली आहे की राज्यामध्ये सूर्यदर्शन थेट 1 जून ते 4 जून या तारखेमध्ये होणार आहे. अशा वेळी शेतकऱ्यांनी आपापल्या शेतामधील कामं योग्य वेळेत आवरून घ्यावीत अशी माहिती देखील हवामान तज्ज्ञांनी दिलेली आहे. शेतकरी मित्रांनो, अंदाजामध्ये जर अचानक बदल झाला तर नवीन व्हिडिओच्या माध्यमातून नवीन अंदाज दिला जाईल, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व माहिती तुमच्या इतर शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.